श्री स्वामी समर्थ. नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या श्री स्वामी समर्थ भक्तमंडळ या यूट्यूब चॅनलमध्ये. स्वामी भक्तांनो, संजीव अनंत राणे यांनी आपल्यापर्यंत एक त्यांचा अनुभव सांगितलेला आहे, जो की आपण या व्हिडिओमध्ये पुढे बघणार आहोत. तोपर्यंत तुम्ही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करून घ्या. चला सुरुवात करूया. तर ते म्हणतात, मी संजीव अनंत राणे, मला आलेला श्री स्वामी समर्थ महाराजांचा अनुभव आपणास देत आहे तो पुढील प्रमाणे. मी मुळात भगवान शंकराचा भक्त आहे. सन दोन हजारमध्ये मी कुटुंबियांसह मुलुंड पूर्वे येथे राहायला आलो. माझ्या घराजवळ शंकराचे मंदिर होते, त्यामुळे मी रोज तेथे दर्शनासाठी जायचो. परंतु मनामध्ये सद्गुरूची प्राप्ती व्हावी अशी तळमळ होती. मुलुंड येथे केसरबागेत येथे स्वामी समर्थ महाराजांचे मंदिर आहे. संध्याकाळी कामावरून सुटल्यानंतर माझ्यासोबत प्रवास करणारे माझे जिवलग मित्र श्री साठम हे बरेचदा त्या मंदिरात जायचे, परंतु मी जाण्याचे टाळायचो. त्यावेळी मला महाराजांविषयी काहीही माहिती नव्हते. सन दोन हजार एकच्या जानेवारीमध्ये माझे तीन वर्षाची मुलगी ताप व जुलाबाने आजारी होती व दोन तीन दिवस तिने काहीच खाल्ले पिल्ले नव्हते. बालरोग तज्ज्ञांनी अजून दोन दिवस ती काहीच न खाल्ल्यास कदाचित हॉस्पिटलमध्ये ठेवावे लागेल असे त्यांनी सूचित केले होते. मी व पत्नी काळजीत पडलो. अगोदर ठरविल्याप्रमाणे आमच्या घरी हळदी कुंकवाचा कार्यक्रम होता व सोसायटीमधील भगिनी संध्याकाळी आमच्या घरी येत होत्या. आमच्या सोसायटीतील श्रीमती सोनकरताई या सेवामार्गातील असून त्या हळदी कुंकू कार्यक्रमाकरिता घरी आल्या होत्या. माझ्या पत्नीने मुलीच्या तब्येतीविषयी अनौपचारिकपणे त्यांना सांगितले. तर ताईने माझ्या मुलीला पाहिले व आपल्या मार्गातील दही भाताचा तोडगा आम्हाला करायला सांगितला. माझा विश्वास नव्हता, परंतु मुलीसाठी मी बिनमिठाचा भात व दही मुलीच्या अंगावरून तीन वेळा उतरवून घराबाहेर पडलो. घरी परत आलो तेव्हा माझी मु पत्नी मुलीला वरण व भात भरवीत होती. हे दृश्य बघून मी आश्चर्यचकित झालो, कारण दोन दिवस मुलीने काही खाल्ले नव्हते व तशीच परिस्थिती राहिल्यास तिला ॲडमिट सुद्धा करावे लागणार होते. सोनकरताईमुळे मला स्वामींची व Dindori प्रणित मार्गाची ओळख झाली व प्रचिती आली. त्यामुळे मला स्वामींचा खूप मोठा दृष्टांत प्राप्त झाला. स्वामींमुळे माझी मुलगी ही बरी झाली.
तर स्वामी भक्तांनो, कसा वाटला तुम्हाला हा स्वामी महाराजांचा आजचा अनुभव? तुमच्याकडे पण स्वामी महाराजांचा असेच प्रकारचे आलेले अनुभव असतील तर दिलेल्या डिस्क्रिप्शनमध्ये मी माझा नंबर देतोय, त्या व्हॉट्सअपवरती तुम्ही पाठवू शकता. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.